नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप खुश आहे. तर त्याचं कारण आहे, आज आपल्याला अहिल्यानगर या ठिकाणी आकाशवाणी केंद्र जे आहे तर त्यांनी आमंत्रित केलेलं होतं खास आपली मुलाखत घेण्यासाठी की आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून कशा प्रकारे आपला शेतीचा व्यवसाय करतो आहे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून कशा प्रकारे आपण पुढं आता आपलं कामकाज चालू आहे, तर त्या संबंधित मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आकाशवाणी केंद्राचे जे सगळे निवेदक आहेत तर त्यांच्यासोबत आज आपण छान अशा गप्पा मारलेल्या आहेत. तर मस्त छान अशी आमची रेकॉर्डिंग झालेली आहे, मुलाखत झालेली आहे, तर खूप छान वाटलं आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
आपला परिचय आपल्या मंडळींना द्या.
मी संतोष मते, श्रीरामपूरचा आहे आणि आकाशवाणीमध्ये गेल्या 2006पासून कॅज्युअल अनाऊन्सर म्हणून काम करतो. हे माझे सहकारी आहेत सोमनाथ कांडके, हे माझ्यासोबत अनेक वर्षांपासून काम करतात. यांचा तुम्हाला आहेच आहे परिचय.
त्यांचा परिचय आहेच. तर सगळ्यात आधी म्हणजे तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, तुमच्या सगळ्या आकाशवाणी टीमचे. तर तुम्ही या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं. मस्त छान खूप अशी मुलाखत झाली. म्हणजे मुलाखत देण्याचा हा माझा पहिलाच प्रसंग आहे. आणि रेडिओवरती लवकरच आपलं FMचं चॅनल कुठलं आहे?
100.1 मेगाहर्ट्झ.
100.1 मेगाहर्ट्झ या रेडिओ चॅनलवरती लवकरच आपली मुलाखत येणार आहे. तर सर मला कळवणार आहेत किती तारखेला येणार आहे.
नक्की नक्की.
तर सरांनी मला कळवलं की मी मंडळींना आपल्या कळवणार आहे की कधी आपली मुलाखत येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं मला आज या ठिकाणी बोलवलं? तर ही सगळी जी आज मला या ठिकाणी बोलवलं आहे तर ही सगळी तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आपले भरपूर छान असे फॉलोअर्स आहेत. तर मंडळी, मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे की कधी आपलं रेकॉर्डिंग जे आहे ते रेडिओवरती तुम्हाला ऐकायला मिळणार आहे.
नक्कीच. आकाशवाणी अहिल्यानगर 100.1 मेगाहर्ट्झ अशी फ्रिक्वेन्सी आहे आपली आणि त्यासोबतच न्यूज ऑन AIR नावाचा जो ॲप आहे त्या ॲपवर आपण देश विदेशामध्ये कुठेही आकाशवाणी अहिल्यानगर केंद्र ऐकू शकता. तुम्ही आत्ता जे म्हणालात त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला सोशल मीडियाला बघितलं आणि मग त्या माध्यमातून आमचे कार्यक्रमाधिकारी, प्रसारणाधिकारी सुदाम बटोळे सरांना सांगितलं आणि मग त्यांनी तुमच्याच गावातले सुमित डेंगळे जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधून तुमचा नंबर मिळवला आणि त्या माध्यमातून आकाशवाणीलाही तुमची मुलाखत घेण्याची संधी मिळाली. आणि तुम्ही जे काही तुमचं काम करत आहात त्या कामाच्या बाबतीत त्या कामाच्या माध्यमातून तुम्ही सोशल मीडियावर आलात आणि तुमच्या कामाच्या सोबतच तुमची एक वेगळी ओळख तुम्ही निर्माण केलेली आहे. त्यामुळे तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर.
आणि त्यासोबतच पुन्हा आपण या तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनही भेटतच राहू. पुन्हाही आणखी काही नवीन कधी विषय असेल तर त्या माध्यमातूनही आकाशवाणी तुम्हाला नक्की आमंत्रित करेल.
धन्यवाद.
तर मंडळी, आपली मुलाखत जी आहे ती आकाशवाणी केंद्रावरती 24 मे 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित होणार आहे. तर सगळ्यांनी ऐकायला विसरू नका.
तर मंडळी, वेळ झालेली आहे आता सगळ्यांचा निरोप घ्यायची, म्हणजेच घरी जायची. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूया. तर तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.